नमस्कार, आज 17 मार्च संध्याकाळचे 6:30 वाजले. तर आज आपण रात्रीचा पावसाचा अंदाज, त्यासोबत उद्या 18 मार्च रोजीचा हवामान अंदाज देखील बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्याची परिस्थिती आपण बघितली तर नागपूरच्या उत्तरेकडील विभागामध्ये तीव्र असा पावसाचा ढग आहे. यामधून मध्य प्रदेशला लागून असलेल्या भागात या ठिकाणी गारपीट होईल अशी स्थिती आहे. त्यानंतर यवतमाळमध्ये देखील तीव्र ढग आहे. गारपीट, वादळी पाऊस आणि विजांचा लखलखाट, तीव्र असा विजांचा कडकडाट असा पाऊस देईल अशा प्रकारची स्थिती आहे. आणि त्यानंतर तेलंगणा लागून असलेल्या नांदेडच्या विभागामध्ये देखील तीव्र असा गडगडाट होईल असा ढग आहे. या ठिकाणी देखील गारपिटीची शक्यता आहे. आणि आज रात्रीचा आपण अंदाज बघितला तर परभणीमध्ये ढगांची निर्मिती आहे. वाशिम आणि अकोल्यामध्ये देखील काहीशी निर्मिती आहे आणि त्यासोबत चंद्रपूरमध्ये देखील निर्मिती होईल आणि नागपूरच्या देखील काही विभागामध्ये दक्षिणेकडील ढगांची निर्मिती आहे. या ठिकाणी आज रात्री पावसाचा अंदाज आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. उद्याचा आपण अंदाज बघितला तर जे हवेचं जोड क्षेत्र कमी दाबाचा पट्टा होता तर तो अकोल्यापर्यंत होता. त्यामुळे आज दुपारी देखील अकोल्यामध्ये गडगडाटी विजांसहित पाऊस झालेला आहे. आणि आता हे काही क्षेत्र पूर्वेकडे सरकणार आहे. जवळपास लातूर, त्यानंतर नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर अशा प्रकारे विदर्भाच्या मध्य प्रदेशच्या पूर्व विभागापर्यंत हा हवेचा कमी दाबाचा पट्टा गेलेला आहे. आणि त्यामुळे याच्या पूर्वेकडील विभागामध्येच खास करून पावसाचा अंदाज आहे उद्यासाठी, ज्यामध्ये विशेषतः जो पाऊस असेल तर तो हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती आणि वाशिम या संपूर्ण ठिकाणी उद्यासाठी पावसाचा अंदाज आहे. या ठिकाणी गारपीट देखील होण्याचा अंदाज आहे आणि त्यानंतर वादळी वारे देखील वाहतील. आणि पश्चिमेकडे जे असेल तर आजच्या तुलनेमध्ये थोडंसं वातावरण उद्या कमी राहील आणि परवापासून पुन्हा पश्चिमेकडे वातावरण जे असेल तर ते वाढणार आहे. त्याचं कारण म्हणजे जे एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरामध्ये आहे ती थोडीशी ओडिसा आणि छत्तीसगडच्या आसपास येईल आणि त्यामुळे चांगल्यापैकी विदर्भामध्ये बाष्पाचा पुरवठा होऊन मराठवाड्यापर्यंत देखील पोहोचेल. आणि बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, जालना, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग आणि जळगावपर्यंत पावसाचा अंदाज राहील. याची माहिती आपण उद्या देणारच आहोत. परंतु उद्या पश्चिमेकडील विभागामध्ये काहीशी पावसाची शक्यता कमी आहे. क्वचित काही ठिकाणी कुठेतरी पाऊस होईल अशा प्रकारची स्थिती आहे. जसं आज तीव्र होतं तसं उद्या राहणार नाही. आता आपण जर बघितला हवामान विभागाचा अंदाज तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या चंद्रपूर आणि गोंदियामध्ये वादळी वाऱ्यासह मेघगर्जना होऊन गारपिटीचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार वादळी वारे वाहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर हिंगोली, नांदेड आणि लातूरमध्ये हलका गडगडाट होईल अशा प्रकारचा हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. अशाच प्रकारचे अंदाज आणि माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.